हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर बघा फ्रेंड्स, आज आपण शेपूची भाजी करणार आहे. आणि फ्रेंड्स, तुम्हाला वाटत असेल की शेपूची भाजी कोणाला येत नाही, एवढी सिम्पल रेसिपी आहे. तर इथे मी शेपू घेतलेला आहे, कांदा, हिरवी मिरची आणि लसूण, तेल टाकलेलं आहे, तेलामध्ये कांदा सोडलेला आहे. तर बघा, ही स्पेशली ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनाच ही रेसिपी जास्त फायदेशीर ठरेल. तर याचे कारण असं की मी इथे बघा तेल खूप कमी वापरलेलं आहे. तेल भाजीमध्ये कमी वापरला तर छानच आणि जास्त वापरला तरी पण छान. जास्त वापरला तर खायला टेस्ट भारी लागते आणि कमी वापरला तरी पण भारी टेस्ट लागते आणि आपल्या आरोग्यालासुद्धा छान असते. कांदा, लसूण आणि हिरवी मिरची टाकून घेतलेला आहे. त्याला छान परतवून घेतलं. जर तुम्हाला टोमॅटो टाकायचं असेल तर या स्टेजवर तुम्ही टोमॅटो टाकू शकता. मी इथे टोमॅटो स्किप केलेला आहे. मीठ टाकून घेतलेला आहे आणि याला परत मी फिरवून घेत आहे छान. बघा, सगळे जे आपण याच्यात टाकलं होतं साहित्य ते छान सॉफ्ट झाले. शेपूची भाजी याला छान निवडून घेतली, धुवून घेतली, नंतर कापली छान बारीक बारीक आणि मग नंतर याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर बघा, शेपूची भाजी ना आणि शेपूची भाजी आणि भाकर खूप जास्त टेस्टी आणि तब्येतीसाठी सुद्धा छान असते. स्पेशली ज्यांना वजन कमी करायचं असेल किंवा म्हणजे आपलं आरोग्य जपून ठेवायचं असेल तर आपण हे अशा साध्या सिंपल रेसिपी खायला पाहिजे. आणि आजकालच्या युगामध्ये तर खूप जास्त चांगलं खाऊन आपली तब्येत आपण स्वतः हाताने बिघडवून घेतो. तर कधीतरी कधीतरी म्हणजे नेहमी मी जशा रेसिपीज करते, म्हणजे मी म्हणण्यापेक्षा अदर रेसिपी चॅनलसुद्धा आहे जे की छान हेल्थसाठी आहे. पण माझा एवढाच उद्देश आहे की कमी तेलामध्ये, कमी मसाल्यामध्ये आपल्याला किती छान करता येईल असं मी करण्याचा प्रयत्न करते. तर बघा फ्रेंड्स, छान अशी ही भाजी आपली टाकून झालेली आहे आणि भाजी छान नरम होत आहे. तर बघा, मी आता ह्या भाजीला न झाकता शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्ही याच्यावरती झाकण वगैरे ठेवून झाकून शिजवले तर ह्याचा कलरही जातो आणि मेन म्हणजे चवही एवढी काही खास येत नाही. तर मी सांगते स्पेशली याच्यावरती काहीही न झाकता तुम्ही ना याला शिजू द्यायचं आहे. तर मी सुद्धा अशीच केलेली आहे.
न झाकता याला शिजवून घेतलेले आहे. जवळपास आपली भाजी छान शिजून रेडी होत आलेली आहे. तर बघा फ्रेंड्स, मी माझ्या रेसिपीजना ह्या खूप जास्त सिम्पल असतात आणि म्हणजे मेन म्हणजे माझ्या रेसिपीज करण्याचा उद्देश हा आपल्याला म्हणजे हेल्दी कितपत हेल्दी जेवण करता येईल हा असतो. तर मी तोच करण्याचा प्रयत्न करते आणि स्वतःसाठी तरी करतच असते, घरच्यांसाठीसुद्धा. जर तुम्हाला पण असंच काही करायचं असेल तर तुम्हीसुद्धा नक्की माझ्या रेसिपीज ट्राय करू शकता. मी सांगण्यापेक्षा तुम्ही स्वतः एखादी रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल. तर बघा आपली भाजी ही जवळपास रेडी झालेली आहे. तर याला बऱ्यापैकी ना शिजू द्यायचं आहे. तर तोपर्यंत मी म्हणजे भाकर वगैरे करायचं असेल ते सुद्धा करून घेते आणि इकडे भाजीसुद्धा आहे. तर बघा फ्रेंड्स, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल ना तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला खूप जास्त माझ्या चॅनलचा फायदा होईल आणि तुम्हाला माझ्या रेसिपीजसुद्धा आवडेल. कमी तेलामध्ये कमी मसाल्यामध्ये मी रेसिपीज खूप जास्त छान करण्याचा प्रयत्न करते. छान करण्याचा प्रयत्न म्हणण्यापेक्षा रेसिपीज ह्या छानच होत असतात. तुम्ही स्वतः ट्राय करून बघा, मग ते तुम्हाला आपोआपच कळून जाईल की माझ्या रेसिपीज कशा असतात. असं नाही की मी प्रत्येकच रेसिपीमध्ये भाजीमध्ये तेल कमी वापरते. म्हणजे तेल हे कधी कधीच कोणत्या तरी भाजीमध्ये टाकायचं असेल तरच त्या भाजीमध्ये मी टाकत असते तेल. आणि असं एखादी महिना आपण खूप कमी तेलाचं हेल्दी खाऊन जर त्याच्यामध्ये एखादी दिवस किंवा 2 दिवस चांगलं खाल्लं तर काहीही हरकत नाही. तर माझी ही पद्धत तशीच आहे. एखादी महिना म्हणजे एखादी महिना हे खूप आपण छान खायचं असते, हेल्दी हेल्दी, आणि आपलं मन जेव्हा होते तेव्हा महिन्यातनं 1 किंवा 2दाच आपण असं चांगलं चांगलं खायचा प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून आपल्या आरोग्यासाठी खूप छान असते. तर भेटूया परत, बाय.